नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. जागतिक बाल कामगार विरोधी दिनानिमित्त कामगार आयुक्त कार्यालयात ठाणे जिल्हा कामगार मुक्त अभियानाचे पोस्टर्स व स्टिकरचे अनावरण करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. 12 जून रोजी जागतिक बाल कामगार विरोधी दिनानिमित्त जिल्हा बाल कामगार मुक्त अभियानाची सुरुवात करण्यात आली. अप्पर कामगार आयुक्त श्रीमती शिरिंग लोखंडे, उप आयुक्त संतोष भोसले व सहाय्यक कामगार आयुक्त डोके यांनी व राऊत मॅडम यांच्या उपस्थितीत चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. कामगार आयुक्त कार्यालय ठाणे येथे ठाणे जिल्हा बाल कामगार मुक्त अभियानाचे पोस्टर्स व स्टिकरचे अनावरण करण्यात आले व रिक्षांवर स्टिकरचे अनावरण करण्यात आले. सदर कार्यक्रमास कामगार कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, बाल कल्याण समिती सदस्य, जापू ठाणे प्रतिनिधी, प्रथम सलाम, बालक ट्रस्ट, युवा संस्था, चाइल्ड लाईन, ज्योत प्रेरणा, साथ फाउंडेशन, विमल फाउंडेशन, बहुउद्देशीय सामाजिक संस्था, नवजीवन सेंटर, सेवा the children या संस्थेचे प्रतिनिधी उपस्थित होते. अशी माहिती ठाणे बाल संरक्षण ग्रुप आणि युवा संस्थेचे बाल अधिकारी कार्यकर्ता प्रकाश भवरे यांनी दिली. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.